करतो, आभार मानतो. बुवाने अतिशय आपल्या पद्धतीने रंग चढवला आहे भजनाला. मी सुद्धा काय बुवा तसं कमी नाही आहे, फक्त काय नवीन नवीन असल्यामुळे मी जरा डेअरिंग करून जरा कमी, मी जरा घाबरते फक्त. आता आपला पण असं आहे, सारा रा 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 घाट. सांगा सांगा
या ठिकाणी वैभव सुर्वे यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे, धन्यवाद.
सारा रा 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 गाचा घाट चकली चूक चमचमीत आणि बारी होणार आता दणदणीत. बुवांका सांगते मी नवीन नवीन आहे तरी किती कोसळतात माझ्यावर बघा. पण ठीक आहे बुवा, चालतंय सगळा या. बुवानी माझ्यावरनं चांगलाच गाणं म्हटलं होतं, आपण पण म्हणूया अगोदरच, नंतर आपण देवीचं स्मरण करूया, कारण डबल बारी आहे शेवटी ट्वेंटी ट्वेंटी आहे. आज चौथ्या माळेला आम्ही आलो हो भजनाला, आज चौथ्या माळेला आम्ही आलो हो भजनाला, बुवा पुजारे जोडीला रंग चढलाय भजनाला, बुवा पुजारे जोडीला रंग चढलाय भजनाला, बुवा पुजारे जोडीला रंग चढलाय भजनाला. आज चौथ्या माळेला आम्ही आलो हो ला, बुवा पुजारे जोडीला. हा काय बुवा तुम्ही, काय बुवा तुम्ही, काय बुवा तुम्ही या भजनाच्या क्षेत्रात नाव भारी कमावलं, काय बुवा तुम्ही या भजनाच्या क्षेत्रात नाव भारी तुम्ही कमावलं, पण या जागरणी पायी तुम्ही केस सारे गमावलं, पण जागरणी पायी तुम्ही केस सारे गमावलं. काय बुवा तुम्ही या भजनाच्या क्षेत्रात नाव भारी कमावलं, काय बुवा तुम्ही या भजनाच्या क्षेत्रात नाव भारी कमावलं, पण या जागरणी पायी केस सारे गमावलं. आता बुवा माका समजला तुमचे दररोजची बारी आहेत ना, केस का गेलेत ते, बरोबर ना बुवा? अगोदर तुमचे केस चांगले होते, बरोबर ना? आता तुम्ही बोलला तंबाखूचा बोलला बुवा, बरोबर बोलला तुम्ही. मी सगळ्यांना सांगते तंबाखू खाऊ नका, तंबाखू खाऊ नका. माहिती आहे तंबाखू बघा त्याच्यावर लिहिलेलं असतं ना, कॅन्सर होता, रोग होता तरी खातात ते, पण शिकलेले तरी खातात की नाही? एका पोराक म्हणलं मी तंबाखू खाऊ नको, तर मला सांग काय सांगता माहिती आहे बुवा तो? तुका म्हणे जगजेठी, तुका म्हणे जगजेठी तंबाखू खावा चालला भागवण्यासाठी.
अरे म्हटलं काय सांगताच काय ह्या, हा चुकीचं काय सांगू नको. आमची जुनी जाणती लोक काय म्हणतात माहितीये बुवा, मागायची असतात भीक तर तंबाखू खाऊ शिक. तुम्ही तंबाखू खाता हो? नाही काय आधीच बोलले होते. खरं सांगतो पण खाऊ नका. बुवा बोलले कलियुगच आहे, खरोखर कलियुग आहे. तर बघा ना, विमल बघा, गुटको बघा, ते जुबलीला बघा, कॅन्सर होता रोग होता तरी आपण ना खाताव. एक पोरगो खायत होतो, म्हटलं ए मेले ए, अरे खाऊ नको, बापसा घाबरत नाहीस काय? छे छे म्हणता मी माझ्या बापसा अजिबात घाबरत नाही. आणि मेल्याने विमल फोडले, विमल फोडले एवढे बापूस आलो, बापूस आल्यावर विमल त्यांना पाठीच्या पाठीला पावल्या. बापूस बोललो आणि लगेच गेलो. म्हटलं आता काय रे घाबरलं, बापसा का घाबरलं? म्हणता घाबरलं नाही. बापसा म्हणता या बघितलं नसतं ना, म्हणता अर्धो मागलेला नसतो. एका बुवा म्हणतात कलियुग माहिती आहे, सगळं असं चाललेलं आहे. बुवा काय भरपूर काही हिस्सा बोलले, लग्न होत नाही काळजी करू नका, लग्न होत नाही काळजी करू नका, लग्न होणार कधी होणार फक्त आपल्या हातात नाही, समजलं ना? आपल्या हातात काय फक्त मोबाईल. लग्न शंभर टक्के सगळ्यांची होणार, काळजी करू नका. आणि ज्यांची लग्न झाले आहेत ना त्यांना जाऊन विचारा काय हालत आहे ती, माहिती आहे. म्हणजे बायको हे शब्द आहे ना लय चिकित्सक चालू आहे हा. काय काय बायको आणून रडतच आहेत यांच्यासारखे, आणि काय काय आणण्यासाठी रडतच आहेत, अशी गंमत आहे माहिती आहे. पण खरा सांगतोय, लग्न झाल्यावर घरात आपल्या भांडणं का होतात हो? लग्न झाल्यावर सुखी संसार होत नाही बघा. याचं कारण का माहिती आहे? त्या दोघांमध्ये सुसंवाद नसता बघा, नवरा बायको सुसंवाद नसता, बरोबर ना? प्रेमिकेचा असे चाहता माता होता बारेला आता. आधी प्रेम असतात तेव्हा चांगलं गुलगुलू बोलतो, लग्न झाल्यावर पण एक वर्ष बोलतो, पण पोरगा बिरगा झाला की त्यांच्या सुसंवाद तुटता आणि मग घराचा विस्फोट होता. बरं, घरात जर तुम्हाला चांगला वागायचा असाल, घर तुमचा चांगला करायचा असाल तर मी सांगून ठेवतोय, एक मंगलष्टका लिहिली आहे मी. आता बुवानी लग्नाचं म्हटलं नाही म्हणून मी मंगलष्टका म्हणतोय फक्त, आता माका येता म्हणून म्हणत नाही मी. मी स्वतः काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न करतोय. बुवा बोलले ना युट्यूब युट्यूब, त्याचं कारण तसं आहे. बुवा तुम्ही माझ्या बोटीवर या, तुम्हाला नक्कीच बुडवणार नाही मी. पण जी धमाल असताना कोण म्हणता बेवड्याक मान नाही, जाम मजा असतं माहिती आहे. तास नाही, भरपूर लोकांशी गप्पा गोष्टी होत, हळूहळू सांगताय आता गजराच्या माध्यमातून, समजलं ना? तर ती मंगलष्टका अशी आहे की जे लोक आलेले असतात ना ते काय देव आलेले नसतात, हा ते सगळेजण आशीर्वाद देव आलेले असतात. माझ्याकडे जास्त प्रबोधन होणार, शंभर टक्के होणार. दोघांचं लग्न होतं त्यांनी काय करायचं आहे, सुसंवाद साधायचा आणि आनंद साजरा करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे काय माहिती आहे, घरात जर सुखी संसार हवा असाल तर थोरा म्हणून तो आदर करा, मान सन्मान करा, त्यांचा आशीर्वाद घ्या, शंभर टक्के सुखी संसार होणार. म्हणून बघा मंगेश टक्के लिहिले बघा, प्रेझेंटेशन करतोय, शंभर टक्के बघूया, प्रयत्न करतोय एकदम. आले आप्त सगळे सोयरे मित्र मंडळी, आशीर्वाद द्यावया दोघांनी.
सुसंवाद करुणी आनंद भरा जीवनी, सर्वांचा ज्येष्ठ वरिष्ठ मंडळींचा आदर तुम्ही हो करा, हाच आशीर्वाद मिळे तुम्हा वधूवरा, सुखी होईल संसार, शुभमंगल सावधान. तो कशी वाटली? आहे ना प्रबोधन आहे ना थोडासा, म्हणजे मी ह्या म्हणण्याचा प्रयत्न करतोय. काका वय झाला तर घाबरू नका अजिबात, कोण नाही कोणता डाळ भात लोणचा, आपल्या शेवटला कोण काय बघणार नाही, समजलं ना? पुंजी असत ना तर साधारण म्हणतील चाय आणू काय, पेज आणू काय, पण काय नसला अजिबात कोण बघणार नाही. समजा माणूस मेलो आणि त्याका बाहेर नेत असताना अंगठी हातात असली, मग बाहेरचे विचारतात वो अंगठी जाऊ दे काय, नको नको म्हणता अंगठी काढा, नाही म्हणता बॉट सुटला अंगठी येत नाही, अंगठी म्हणता कापा, अंगठी म्हणता कापा, पण म्हणता सोना घेऊन या. म्हणजे असा आहे सगळा, माहिती आहे. बरा माणूस मारता ना त्याच्यावर काय काय देतात बघा, त्याची चादरी बिदरी देतात, चष्मो असो चष्मो देतात, म्हणजे सगळा काय देतात, पण त्याची पैसे पैसे देतात, पैसो सोना काय देत नाही, इस्टेट काय देत नाही, तर तसंच ठेवतात. म्हणजे अशी चलाकी आहे, माहिती आहे. म्हणून म्हणतोय काळजी करू नका, कोण नाही कोणचा डाळ भात लोणचा, समजला विषय ना? अजिबात काळजी करू नका, चिंतन करा देवाचा, चिंता अजिबात करू नका. त्यांना आपल्या पृथ्वीवर आणलेलं आहे की नाही, सगळी सोय तो करणार आहे, लक्षात आला ना? अजिबात चिंता करू नका. आता देवीचा गुणगान करूया जरा. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दन लागुनी. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दन लागुनी. त्रिविध तापाची करावया धाडणी, त्रिविध तापाची करावया धाडणी, भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन. बो काय चाललं होय? सॉरी हा, सांगितलं नका, मुद्दाम म्हटलं, कारण तुम्हाला तुझी सवय आहे ना, माझ पण सवय आहे कल काढायची. पण ठीक आहे बुवा, बुवा काही जास्त तसे बोललेले नाहीत, प्रेमान सगळा बोललेले आहेत. बुवाने काय काय लिहिलं ते मी लिहिलं होतं सगळा. बुवा पण तुम्ही पहिली बारी का नाही गेला मग? बुवा हो बुवा, बघितलं माका बुवाने फसवलं नाही. म्हणजे पहिली बार तुम्ही करा, म्हणजे बुवा ना पहिली बारी केल्यानंतर ना नंतर मग खेळी खेळतात असे, माहिती आहे. पहिली बारी करणं साधी सोपी गोष्ट नाही हो. म्हणजे माझ्या याच्यावर ते बोलणार भरपूर. मी म्हटलं नवीन आहे, माका द्या पहिली संधी, नंतर करतोय मी. नाही नाही म्हणजे तुम्हीच पहिली करा, आणि माका त्यांनी फसवलं नाही. पण हरकत नाही, देवाचं नामस्मरण करायचं आहे, एवढा काही नाही. ते काय जास्त काय बोलत नाहीत. आणि पोरांचा काय सांगायला नाही, म्हणजे पोरांचा बुवा, बुवा बोललेत ना काहीतरी आता असा जन्म कधी झालो, अरे माझ्या बोटेवर काही पोरं आहेत अशी माहिती आहे. पण पोरं इतकी चिटवळ असतात ना, म्हणजे तो बघा.